ओबीसींच्या तुटपुंज्या सत्तावीस टक्के आरक्षणात पुढारलेल्या मराठी जातीची प्रत्यक्ष अप्रत्यक्ष घुसखोरी तात्काळ थांबवण्याबाबत ओबीसी जनमोर्चा यांच्या वतीने आज जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. महाराष्ट्रातील ओबीसी भटके विमुक्त, बारा बलुतेदार, अलुतेदार, विशेष मागास वर्गासहित ओबीसीमधील घुसखोरीला ठाम विरोध करण्यात आलेला आहे. मात्र राज्य सरकार मराठा जातीच्या राक्षसी दबावासमोर झुकत आहे. कमिट्यांवर कमिट्या, बैठकांवर बैठका आणि जी आरवर जी आर काढत आहे. दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी हैदराबाद गॅझेटियरमधील नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाच्या व्यक्तींना कुणबी किंवा मराठी कुणबी किंवा मराठी कुणबी जातीचे प्रमाणपत्र देण्याच्या कार्यपद्धतीबाबत जो शासन निर्णय केला आहे तो ओबीसी आरक्षणापासून बेदखल करण्याचाच प्रकार आहे. राज्य सरकारचा राज्य सरकारला या राज्य सरकारच्या निर्णयाला ओबीसी समाजाच्या वतीने तीव्र विरोध करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर या जी आरचा तीव्र निषेध देखील व्यक्त करण्यात आलेला आहे. मराठ्यांच्या अशा लांगुल चलनामुळे आपले सरकार मराठा धार्जिण असल्याची आणि ओबीसी विरोधी असल्याची तमाम ओबीसींची भावना झालेली आहे. या सगळ्या भावनेतनं आज ओबीसी जनमोर्चाच्या वतीने आक्रमक होऊन ठाण्यातील जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर या जी आर विरोधात निषेध नोंदवण्यात आला. त्याचबरोबर जी आरची होळी देखील नोंदवण्यात आली. हे संपूर्ण आंदोलन या ठिकाणी उपाध्यक्ष दशरथदादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलं. तर अध्यक्ष प्रकाश शेडगे, कार्याध्यक्ष चंद्रकांत वावकर, जे डी तांडे, लक्ष्मण गायकवाड, डॉक्टर ज्ञानेश्वर गोरे, प्राचार्य डी पी मुंडे यांसह अनेक पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की.
आमचं मत आहे की हैदराबाद गॅजेटमध्ये देखील त्या ठिकाणी कुणबी नोंदी किंवा मराठा नोंदी असतील, देशमुख समितीने जो नि- निकष लावलेला आहे त्याप्रमाणे देण्यात यावा. आजही असं असं वाटतं की ज्या अठ्ठावन्न लाख नोंदी ज्या झालेल्या आहेत त्याचा पुनर्विचार करून त्या रद्दबातल कराव्या. त्याचं कारण सुप्रीम कोर्टाने असं म्हटले, तुम्ही जर मराठा समाज कुणबी समाजातून जर आरक्षण मागत असाल तर हा मराठा समाज जर नाही तर तो कुणबी समाज होऊन सगळा ओबीसी होईल. यामुळे ज्यांनी खऱ्या अर्थाने याचे मराठा समाजामध्ये ई डब्ल्यू एसचा जर विचार केला गेला तर ई डब्ल्यू एसचे दहा टक्के जे आरक्षण केलेलं आहे त्याच्यामध्ये आठ टक्के आरक्षण हा मराठा समाजाने घेतलेला आहे, लक्षात घ्यावा. म्हणजे त्यांनी त्या ऑलरेडी हा समाज फक्त सोळा टक्के आहे आणि सोळा टक्के समाजाने जर आठ टक्के आरक्षण घेतलं असेल तर संयुक्त आहे. त्याचप्रमाणे E W E S E B S S E B C या याच्यामधून सुद्धा त्यांनी सत्तर टक्के आरक्षण घेतलेलं आहे. म्हणजे लोकसंख्येच्या प्रमाणात ते आरक्षण घेत येतात आणि असं असताना एक झुंडशाही दबावशाही आणून सरकार आज सरकारमध्ये बसलेली लोक मदत करतायत, सरकारच्या विरोधात असलेली मदत मराठा समाजाला करतात आणि या महाराष्ट्रात अंधश्रद्धा पसरवण्याचं जे काम केलेलं आहे याच्यामध्ये कोण फायनान्सर आहे? खऱ्या अर्थाने हे आंदोलन संयुक्तिक होतं का? जर सुप्रीम कोर्ट म्हणतोय मराठा हा कुणबी होऊ शकत नाही, तर मग ह्या ठिकाणी पुनश्च ते मराठा समाजाला कुणबी कसं तुम्ही गणू गणू शकता? या सगळ्या बाबी चर्चेला येणं आवश्यक आहे. अजूनपर्यंत त्यांनी जो काही जी आर काढणार आहे तो जी आर आमच्या आल्यानंतर आठ दिवसानंतर आम्ही पुन्हा आज रेस्ट हाऊस मीटिंग मीटिंग घेऊन संपूर्ण त्याचा निकाल आम्ही काढणार आहोत, हे तुम्हाला आजच सांगू इच्छितो. आणि आम्ही देखील हजारोंच्या संख्येने या शासनाच्या विरोधात रस्त्यावर उतरणार हे आम्ही या ठिकाणी जाहीर करतोय. हो, शंभर टक्के बली पडलेला आहे. वास्तविक गणपतीसारखा सण, आमची संस्कृती काय म्हणते, आम्ही गणपती आणि होळी हा कोकणातला सर्वात मोठा सण आहे. त्या सणाच्या निमित्ताने गा गावात यायचं, घाण करायचे, गावात काही गोष्टी घडवून आणायच्या आणि संपूर्ण पब्लिकला वेठीस धरायचं, हे काम संयुक्तिक नाही. कारण मराठा समाज हा प्रगत समाज आहे, श्रीमंत समाज आहे, सुशिक्षित समाज आहे. त्यांनी या संस्कृतीची जतन करणं आवश्यक होतं. पण आज या सणावाराच्या दिवशी देखील अशा प्रकारचा मुंबईमध्ये येऊन संपूर्ण गलिच्छ करणं किंवा त्या ठिकाणी ज्या पद्धतीने राहिले ती पद्धतीच बरोबर नव्हती. आणि म्हणून या ठिकाणी मला असं वाटतं की सरकार पूर्णपणे दबलेलं आहे आणि ह्या मराठा समाजामध्ये सत्तर टक्के आमदार त्यांचे आहेत, सत्तर टक्के खासदार त्यांचे आहेत, सत्तर टक्के मंत्री त्यांचे असताना त्यांना इतके वर्ष मग मराठा समाज मराठा समाज कुणबी समाज काय करू शकले नाही? आता त्यांना ही दबावशाही टाकून राजकीय सत्तेचा जो उपभोग घेतलेला आहे त्या आर्थिक याचा फायदा घेऊन हवा तेवढे पैसे संप त्यांच्याकडे सामर्थ्य आर्थिक असं त्यांना मदत देऊन हा जे आंदोलन चाललेलं आहे हे बाब बाब ही अत्यंत निषेधार्थ आहे. म्हणून येत्या आठ दिवसाच्या आत पुनश्च आम्ही आजचा जो गॅजेट निघणार आहे त्यांचा त्याचा संपूर्ण अभ्यास करून तुमच्याकडे आम्ही स्पष्टीकरण करणार, कृपया याची नोंद घ्या.